रिधोरा देवी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा. फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेला फुले व पुष्पहार अर्पण घालून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये त्यांच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी उपस्थित शाळेतील पवार मॅडम, कासर मॅडम, सरपंच अमोल कोलते, शरद कोलते, अनिल देशमुख, बाळू घागरे, सतीश बगुडे, ज्ञानेश्वर शिंदे आदी गावकरी उपस्थित होते.
आले किती, गेल्या कि गेले किती, उडून गेला भरारा. संपलाय नाही आणि संपलाही नाही, संपला नाही आणि संपलाही नाही, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त. अवघ्या मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली व ती पुढे सत्यात उतरवली. गनिमी कावा आणि बळकटीच्या शक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा, महाला अनेक असे अनेक जीवावर जीव देणाऱ्या मावळ्यांना जमा
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आपणासमोर शिवगर्जना सादर करणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गणाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र परांगत प्रौढ प्रताप.